लक्ष द्या. आ, नाव काय आहे मनस्वी तुझं संपूर्ण?
मनस्वी परमेश्वर शिंदे.
राहणार?
सांगली.
तालुका, जिल्हा?
धाराशिव.
इयत्ता कितवीला आहे?
पाचवी.
आ- आता तुझे पाडे किती पाठ आहेत?
तीस.
वीस. बरं, वर्ग?
वर्ग तीस आहे.
घन?
पण पण दहा आहे, दहा.
बर, एकचा का आहे घन?
एकचा घन एक.
दोनचा?
आठ.
तीनचा?
सत्तावीस.
चार?
चौसष्ट.
पाच?
एकशे पंचवीस.
सहा?
दोनशे सोळा.
सात?
तीनशे त्रेचाळीस.
आठ?
आठ पाचशे बारा.
नऊ?
सातशे एकोणतीस.
दहा?
हजार.
Very good. वर्ग?
तीस आहे.
ठीक आहे. बाराचा?
बारा एकशे चव्वेचाळीस.
तेराचा?
तेरा एकशे एकशे एकोणसत्तर.
चौदा?
एकशे शहाण्णव.
पंधरा?
दोनशे पंचवीस.
सोळा?
सोळा दोनशे छप्पन.
सतरा?
दोनशे एकोणनव्वद.
अठरा?
तीनशे चोवीस.
तिकडं बघू नको, इकडं बघायचं. हां, लोकाकडं बघायचं.
तीनशे चोवीस ए तीनशे एकसष्ट.
एकोणीस. वीस.
चारशे.
एकवीस.
चारशे एक्केचाळीस.
बावीस.
चारशे चौऱ्याऐंशी.
तेवीस.
पाचशे एकोणतीस.
चोवीस.
पाचशे शहात्तर.
पंचवीस.
सहाशे पंचवीस. सहाशे पंचवीस.
सव्वीस.
सहाशे शहात्तर.
सत्तावीस.
सातशे एकोणतीस.
अठ्ठावीस.
सातशे चौऱ्याऐंशी.
एकोणतीस.
आठशे एक्केचाळीस.
तीस.
नऊशे.
Very good. पाडे एकवीसचा म्हण.
एकवीस एक एकवीस, एकवीस दोन बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस चौऱ्याऐंशी, एकवीस पाच एकवीस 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 दोनशे दहा.
ठीक आहे. हा, तेवीसचा म्हण.
तेवीस एक तेवीस, तेवीस दोन शेहेचाळीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर, तेवीस चौक ब्याण्णव, तेवीस पाच एकशे पंधरा, तेवीस पाच एकशे पंधरा, तेवीस एकशे अडुसष्ट, तेवीस तेवीस एकशे अडतीस, तेवीस सात एकशे एकसष्ट, तेवीस आठ एकशे चौऱ्याऐंशी, तेवीस नऊ दोनशे सात, तेवीस दहा दोनशे तीस.
पंधरा. सतराचा म्हण.
सतरा एक सतरा, सतरा दोन चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाच पंच्याऐंशी, सतरा संग एकशे दोन, सतरा सतरा सात एकशे एकशे एकोणीस, सतरा आठ एकशे छत्तीस, सतरा नऊ एकशे त्रेपन्न, सतरा नऊ एकशे सत्तर.
Very good. एकोणीसचा म्हण.
एकोणीस एक एकोणीस, एकवीस दोन अडतीस, एकोणतीस एकोणतीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस एकोणतीस चौक शहात्तर, एकोणतीस पाच पंच्याण्णव, एकोणतीस
एकोणीस चौक. एकोणीस म्हणायचं.
एकोणीस एकोणीस पाच एक एकोणीस पाच पंच्याण्णव, एकोणीस संग एकशे चौदा, एकोणतीस एकोणीस आठ एकशे तेहतीस, एकोणीस आठ एकशे बावन्न, एकोणीस नऊ एकशे एकाहत्तर, एकोणीस दहा दोन एकशे नव्वद.
एकोणीस. एकोणीस. हम्म, हम्म. तर सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे?
दोन.
सर्वात मोठी मूळ संख्या?
सत्त्याण्णव.
सर्वात लहान
सर्वात लहान काय?
संयुक्त संख्या?
चार.
सर्वात लहान विषम मूळ संख्या?
तीन.
ठीक आहे. एक ते शंभरमध्ये एकूण मूळ संख्या?
पंचवीस.
पंचवीस. ठीक आहे. एक ते शंभरमध्ये संयुक्त संख्या?
चौऱ्याहत्तर.
ठीक आहे. एक ते शंभरमध्ये एकूण अंक किती आहेत?
एकशे ब्याण्णव.
ठीक आहे. व्हेरी गुड, चांगले प्रश्नाचे उत्तर दिलेत. क्लासला कोणाकडे आहे?
हा.
क्लासला कोणाकडे आहे तू?
Dandwate sir.
गणित विषय तुला कोणी शिकवला?
Dandwate सरांनी.
Very good. आता गणिताला किती मार्क पडतील?
नवोदयमध्ये.
नवोदयमध्ये नाही, हा नवोदय झाले ना आता.
हां.
स्कॉलरशिपला शंभरपैकी किती मार्क घेशील गणिताला?
शंभरपैकी नव्वद.
Very good. नव्वदच्या कमी घेणार नाही हां.
नाही.
पेपर तपासला जाईल तुझा हां.
हां.
आणि शेवटला तुझे मार्क बघितले जातील. आपण तुझे मार्क ऑनलाईन टाकू. ठीक आहे. बघूयात आपण किती मार्क येतात. व्हेरी गुड, चांगल्या पद्धतीनं अभ्यास कर. हां, ओके, बसा.
माझी बारी. माझी.